नंतर वळूयात आपल्या टॉप 25 बातम्यांकडे. मविआच्या महिला नेत्यांच्या शिष्टमंडळानं घेतली राज्यपालांची भेट. शिष्टमंडळात सुषमा अंधारे, किशोरी पेडणेकर, रोहिणी खडसे यांचा समावेश. राज्य महिला आयोग अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या राजीनाम्याची मागणी. विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हेंच्या अध्यक्षतेखाली महिला आयोगाच्या कार्यपद्धतीबाबत बैठक. महिला आयोगाचे अध्यक्ष रुपाली चाकणकर उपस्थित. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते सुधाकर बडगुजर पक्षात नाराज. स्वतःसह 10 ते 12 शिवसेना पदाधिकारी नाराज असल्याचा गौप्यस्फोट. बडगुजर यांनी कालच घेतली होती मुख्यमंत्री फडणवीसांची भेट. संसदेचं विशेष अधिवेशन बोलावण्याची इंडिया आघाडीची मागणी. ऑपरेशन सिंदूरवर चर्चा करण्यासाठी 16 विरोधी पक्षांचं पंतप्रधान मोदींना पत्र. अद्याप आप बैठकीपासून दूर. विशेष अधिवेशनाच्या मागणीवरून काँग्रेसमध्ये फूट. पक्षापेक्षा देश मोठा, काँग्रेस नेते सलमान खुर्शीद यांचं वक्तव्य. तर काँग्रेसनं सलमान खुर्शीद यांच्याकडून शिकावं, भाजपचं मत. कुठल्याही लष्करी ऑपरेशनमध्ये जोखीम असतेच, मात्र युद्धामध्ये नुकसान नव्हे, परिणाम महत्वाचे असतात. भारताचे CDS Anil Chauhan यांचं पुण्यात महत्वाचं वक्तव्य. गोपीनाथ गडावर पंकजा धनंजय मुंडेंचे एकत्रित भोजन. गोपीनाथ मुंडेंच्या स्मृती दिनानिमित्त गोपीनाथ गडावर महाप्रसादाचं आयोजन. आता अतिशय कमी अधिकार देण्यात आल्यानं राज्यमंत्र्यांची नाराजी असल्याची सूत्रांची माहिती. शिवसेनेच्या कॅबिनेट मंत्र्यांकडून अधिकार दिले जात नसल्याची राज्यमंत्र्यांची मुख्यमंत्र्यांकडे पत्राद्वारे दोनदा तक्रार. संतोष देशमुख हत्या प्रकरणी आज 50 मिनिटं सुनावणी पार पडली, तर पुढील सुनावणी 17 जूनला. चार्ज फ्रेम करून घ्या असा अर्ज उज्ज्वल निकमांकडून दाखल. विवाहित असल्याचं प्रमाणपत्र आणलं नाही म्हणून महिला परीक्षार्थींना टेट परीक्षा देण्यापासून केंद्र प्रमुखांना ठेवलं वंचित. नागपूरच्या संचेती महाविद्यालयाच्या परीक्षा केंद्रावरील प्रकार. महिला आयोगानं याची दखल घ्यावी, परीक्षार्थी महिलांची मागणी. जालन्याच्या बदनापूर तालुक्यातील चने गावात सरपंच आणि ग्रामस्थांचं पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन. जलजीवन मिशनचं काम अपूर्ण राहिल्यानं ग्रामस्थ आक्रमक. काम सुरू झालं नाही तर टाकीवर उड्या मारू आणि देहत्याग करू, ग्रामस्थांचा थेट इशारा. कोल्हापूरच्या इचलकरंजीत 20 ते 22 जणांच्या टोळक्याकडून चौघांवर हल्ला. तिघांची प्रकृती गंभीर. जुन्या वादातून हल्ला केल्याची माहिती, तर 22 जण पोलिसांच्या ताब्यात. पुण्यातील खडकीजवळ टोळक्याकडून एसटी चालक आणि कंडक्टरवर दगडफेक. मारहाणीचं कारण अस्पष्ट. गाडीत 43 प्रवासी असताना गाडी थांबवून केली दगडफेक. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या तरुणीची तरुणानं केली हत्या. कोल्हापुरातील सरनोबतवाडी परिसरातील धक्कादायक घटना. हत्या करणारी तरुणीचा मित्र सतीश यादव फरार. नीट पीजी परीक्षेबाबत नॅशनल बोर्ड ऑफ एक्झामिनेशनचा सर्वोच्च न्यायालयात अर्ज. 3 ऑगस्ट रोजी परीक्षा घेण्याची मागितली परवानगी. एकाच शिफ्टमध्ये परीक्षा घेण्याची व्यवस्था करण्याकरता मंडळानं न्यायालयाकडे मागितला वेळ.
कर्नाटकातल्या विजयपुरात तब्बल 59 किलो सोनं चोरीला. कॅनरा बँकेच्या शाखेतून 59 किलो सोनं चोरीला. चोरी करण्यासाठी दरोडेखोरांनी काळ्या जादूचा वापर केला. चोरांना शोधण्यासाठी पोलिसांकडून 8 टीम रवाना. आणि यानंतर एक नजर या तासातल्या सगळ्यात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर.
Headlines brought to you by Chitale Bandhu.